पायावर दिसणाऱ्या काही बदलांमुळे कोलेस्ट्रॉल वाढल्याचे संकेत, हे तुम्हाला माहिती आहे का? शरीरामध्ये कोलेस्ट्रॉलची पातळी जर वाढली तर ती आपल्या शरीरासाठी घातक आहे, कारण त्यामुळे हृदय आणि रक्तवाहिन्यांसंबंधी आजार होण्याचा धोका असतो. आणि ह्याचे संकेत आपल्याला काही लक्षणं आपल्या पायावरती दिसतात. उदाहरण द्यायचं झालं तर पायाला पेटके येणे किंवा बोटांमध्ये आणि पायांच्या टाचेला दुखणे किंवा तिथे पेटके येणे, डोळ्यांभोवती टिपके दिसणे येतात, जसे आपल्या त्वचेचा रंग बदलणे किंवा तळपायाचा रंग निळा किंवा जांभळा होणे. खराब कोलेस्ट्रॉल वाढल्याने करोनरी आर्टरी डिझीज तसेच हार्ट अटॅक आणि स्ट्रोक येण्याचा धोका वाढतो. काही लोकांमध्ये उच्च कोलेस्ट्रॉल असेल तरीसुद्धा लक्षणे दिसून येत नाहीत आणि म्हणून ह्याला सायलेंट किलर असं म्हटलं जातं. पायावर दिसणाऱ्या काही बदलांमुळे आपल्याला कोलेस्ट्रॉल वाढल्याचे संकेत मिळू शकतात. उदाहरण द्यायचं झालं तर रात्री झोपेमध्ये अचानक पेटके येणे किंवा क्रॅम्प्स येणे किंवा पायांच्या टाचांमध्ये आणि बोटांमध्ये सुद्धा गोळे येणे हे प्रकार होऊ शकतात. नेहमी पाय दुखत असतील किंवा चालताना आणि व्यायाम करताना जर वेदना वाढत असतील तर याकडे बिलकुल दुर्लक्ष करू नका, कारण हे हाय कोलेस्ट्रॉलचे लक्षण असू शकते. पायाच्या त्वचेच्या रंगात बदल होणे हे सुद्धा लक्षण आहे.